नमस्कार मित्रांनो, आज बनवते कांद्याची पात. कांद्याची पात मी कापून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून कापून घेतली आहे. कांद्याच्या पातीचेच कांदे घेतलेले आहेत, थोडीशी लसूण घेतली आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. अगोदर काय करते, कांदे, मिरची आणि लसूण छान बारीक कापून घेते. ही ना भरायची मिरची आहे, पण तुम्ही जर ही मिरची याच्यामध्ये नुसतंच मीठ आणि हळद भरलीत आणि वापरलीत ना अशी, तरी ती खूप छान लागते कांद्याच्या पातीमध्ये. ह्या तीन मिरच्या आहेत ना, त्या मी फक्त अशा कट मारून घेते. लसूण जी घेतली आहे ना, ती लसूणही घेते कट करून. कढई तापली आहे, तेल टाकते, थोडंसं तेल टाकते. आणि जी मी मिरच्या म्हटलं होतं ना, मी हळद, मीठ आणि थोडंसं हिंग घेतलंय आणि ह्या ज्या मिरच्या कापल्या होत्या ना, त्या मी ह्याच्यामध्ये भरणार आहे. प्रचंड कवळी असतात ना, त्यांना ह्या मिरचीमध्ये जर थोडीशी कोथिंबीर भरली ना, तर तिची टेस्ट खूप वाढते. तेल तापलेलं आहे, अगोदर आहे ना ह्या मिरच्या टाकते मी. त्याची लसूण कापून घेतली होती ना, ती टाकते. बारीक चिरलेली मिरची होती ती टाकते. बारीक कापला होता कांदा मी, तो आता टाकते. हे जे मिरची भरलेली हळद आणि मीठ होतं ना, ते टाकते. घरगुती मसाला टाकते. जी आता स्वच्छ धुवून घेतलेली कांद्याची पात होती ना, ती टाकते.
आता याला दोन ते तीन मिनटं झाकून ठेवते. दोन मिनटं झाली होती, मी झाकण काढून बघितले. आणि आता काय करायचं आहे, मी एक कांदा असाच ठेवला होता, त्यातला थोडासा कांदा आता टाकतेय. आणि मी चण्याचं पीठ घेतलं होतं, आपल्याला पाहिजे ना तितकंच पीठ टाकायचंय आणि हे छान फ्राय करून घ्यायचंय. आता काय ना, हे डाळीचं पीठ टाकलंय की नाही, मग त्याला थोडंसं शिजलं पाहिजे, पाणी वापरले वापरायचं नाहीये, म्हणून याच्यावर झाकण ठेवून देते आणि दहा मिनटं याला छान शिजून देते. भाजी छान मिक्स झाली आहे, झाकण लावून ठेवून देते. एवढं बेसन मी तसंच ठेवलेलं आहे. बघा आता आपली दहा मिनटं झालेली आहेत, मस्त भाजी तयार झाली आहे. थोडासा कांदा टाकते, थोडी कोथिंबीर टाकते आणि एकदम मिक्स करून घेते. भरून कांदा टाकला ना की भाजीची चव आणखीन वाढते. सकाळच्या गडबडीमध्ये ना कांद्याची पात जर घरी असेल तर अगदी सोपी रेसिपी आणि खाण्यासाठी पण जबरदस्त. भाजी तयार झालेली आहे, तर गॅस बंद करते. मित्रांनो, ही गरम गरम कांद्याच्या पातीची रेसिपी, त्याच्याबरोबर ह्या भरलेल्या मिरच्या आहे की नाही मेजवानी बेत आणि झटपट होणारी ही रेसिपी. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.